नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या शेतीसाठी सरकार तुमच्या सोबत आहे. PM-KISAN योजना तुमच्या प्रगतीसाठी सुरू करण्यात आली आहे. आता ती योजना तुमच्या मोबाईलवर उपलब्ध आहे. PM-KISAN अॅपद्वारे. PM-KISAN ॲपमध्ये नोंदणी, अर्जाची स्थिती, लाभांची माहिती आणि इतर अनेक सुविधा मिळू शकतात. चला तर मग जाणून घेऊया कशा प्रकारे हे ॲप वापरायचं.
भाग 1. नोंदणी कशी करावी? पहिल्यांदा ॲप उघडल्यावर तुम्हाला नवीन नोंदणी पर्याय दिसेल. त्यावर क्लिक करा. तुमचे आधार क्रमांक, नाव, बँक खाते क्रमांक आणि इतर तपशील योग्य प्रकारे भरा. नंतर सबमिट वर क्लिक करा. अगदी सोपं आहे ना? आता तुम्ही योजनेचा लाभ घेण्यासाठी नोंदणी केली आहे.
भाग 2. अर्जाची स्थिती तपासा. तुमचा अर्ज कोणत्या स्थितीत आहे हे पाहण्यासाठी अर्जाची स्थिती या पर्यायावर क्लिक करा. इथे तुम्हाला तुमचा अर्ज मंजूर झाला आहे की नाही ते समजेल.
भाग 3. लाभ मिळाल्याची माहिती. तुमच्या खात्यात पैसे आलेत का हे पाहण्यासाठी लाभाची माहिती या पर्यायावर क्लिक करा. इथे तुम्हाला तुमचे हप्ते कधी आणि किती जमा झाले ते पाहता येईल.
भाग 4. तांत्रिक समस्या किंवा मदत. जर काही समस्या आली तर ॲपमध्ये मदत आणि समर्थन पर्याय आहे. इथे तुम्हाला मदत मिळेल.
तर शेतकरी बंधूंनो, PM-KISAN अॅप वापरा आणि तुमच्या हक्काचा लाभ घ्या. तुमच्या प्रगतीसाठी हे एक महत्त्वाचे पाऊल आहे.
हा स्क्रिप्ट एक साधा, सरळ आणि प्रभावी मार्गदर्शक आहे जो शेतकऱ्यांना PM-KISAN अॅप वापरण्यास मदत करेल.